नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत वांग्याच भरित, तेही भाजून न घेता. आहे ना गंमत? चला सुरुवात करूया. वांगे प्रथम स्वच्छ धुवून घ्या, नंतर त्याचे बारीक काप करा. काप झाल्यानंतर ते पाण्यामध्ये टाका, म्हणजे वांगी काळी पडत नाही. नंतर एका कढईत दोन चमचे तेल घ्या. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये आपण चिरलेली वांगी टाकून द्या. नंतर त्यावर झाकण ठेवा. परत एकदा झाकण काढून वांगी तेलात नीट परतून घ्या. मग झाकण ठेवून त्यावर थोडे पाणी टाकून द्या. पाण्याने काय होईल, खाली वांगी चिकटणार नाही आणि लवकर मऊसूत शिजतील. पाच मिनिटं झाकून ठेवा. पाच मिनिटांनी झाकण काढून वांगी चेक करून घ्या. बघा कशी शिजत आहेत, मस्त दिसतात ना. नंतर एक स्मॅशर घेऊन, पावभाजी स्मॅशर घेऊन ते वांगी कुचकरून घ्या तेलामध्येच. कढईचा गॅस कमी करावा. संगे सगळी वांगी मस्त शिजली. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. स्मॅश केलेली वांगी एका डिशमध्ये काढून घ्या. आता आपण फोडणीची तयारी करू. एक कांदा घ्या प्रथम. कांदा बारीक चिरून घ्या. त्याच कढईत दोन चमचे तेल टाकून तेल गरम झाल्यावर त्यात चिरलेला कांदा टाकून परतून घ्या. हळूवार परतून घ्या मंद गॅसवर.
आता मिक्सरच्या भांड्यात थोडी शेंगदाणे, आवडीनुसार मिरच्या घ्या, एक लसूण दहा बारा पाकळ्या घ्या, त्या त्या पण सोलून घ्या. हे तिन्ही जिन्नस मिक्सरमधून जाडसर वाटून घ्या. परतलेल्या कांद्यात एक चमचा मोहरी, एक चमचा जीरे, चिमूटभर हींग टाकून परतून घ्या. परतल्यानंतर आपण केलेल्या शेंगदाण्याचं वाटण या कांद्यामध्ये टाकून घ्या. मस्तपैकी कमी गॅसवर छान परतून घ्या. कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत तळा. नंतर एक चमचा हळद टाका. हळद टाकल्यानंतर आपण भरलेल्या का वांग्याचं मिश्रण टाका. हळुवारपणे परतून घ्या. एक चमचा मीठ टाकावे. परतल्यानंतर त्यावर झाकण टाका. पाच मिनिटांसाठी झाकण ठेवा. एक वाफ आली की झाकण काढून पुन्हा हलवून घ्या. नंतर त्यामध्ये भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर टाका. कोथिंबीरने वेगळाच स्वाद येतो. परतून घ्या. बघा, वांगी न भाजता आपले भरीत किती छान झाले. लाईक कमेंट करा माझ्या रेसिपीला आवडल्यास. आता ते भरीत एका डिशमध्ये काढून गरमागरम भाकरी किंवा पोळी सोबत सर्व करा. Thanks for watching.